गाईज बघा आता कुपा मच्छी कापणार आहे कुपा.
काय धार लावली रोज, धार कोण लावली
त्यांनी लावली धारवाल्यांनी.
अशी?
हा.
नाही, अशी मशी बरोबर रात पण सरळ उठत आरामाने.
बघ कुपा कापताय, किती मोठा कुपा आहे.
1500 1300ला आहे, 500ला 3 देणार या.
500ला 3 आहे बघा या.
माझे मामा न्याय विचार करू नका. तुमच्या मागून सुरमई गेली पण ती दोन गेलं, दोन गेलं कसे? 200 वाटा 500.
200ला वाटा, 500ला किलो. गाईज कुपा कापाची टेक्निक आहे.
वरती वरती तिकडं.
खिचो खिचो, जोर से खिचो, ताकद लगाओ. यो.
नहीं ना पानी अभी तो आई मैं गिरे चालू.
हा बघा कुप्पा मांस बघा गाईज किती भारी आहे, एकदम ताजा फ्रेश.
एक किलो
1 किलो कोळंबी
कोणता?
कौन सा वाला करने का है? रेड वाला करू, ये वाला करू? रेड वाला.
500ला 500ला ताज्या मामा न्या जीवाला
ताई काय दो? 500ला किलो. आपके लिए होलसेल में भाव है, लेके जाओ किलो अभी.
आधा किलो.
<laughs> 1 किलो इधर माप है, आधा किलो बोलते. आणि गाईज इथं बघा, लेके जाओ 1 किलो. इथं बघा मम्मी कापते कुपा. भारी कुपा आहे. किती देऊ?
आई बाजारात 2-3 प्रकारची मच्छी येते.
200ला वाटा, 500ला किलो. हे बघा वाटा आहे का 200 रुपयाला आहे.
500ला किलो, 200ला वाटा.
तर गाईज मम्मी बघा आता कापते हलवा.
200ला वाटा आहे.
बघा किती भारी हलवा आहे.
सुरमई नाही तिकडं.
ही बघा सुरमई, एक नंबर सुरमई आहे. पीस बघा काय हलव्याचे किती भारी आले बघा.
घ्या ताई, काय पाहिजे?
सुरमई कशा लावल्या?
सुरमई 1300 1200 ताजेच्या गावडी खोलू नका, मसाल्याचे पण पैसे भरून देणार.
द्या द्या.
इथं झालं लग्न, आता लग्नाला का नाही आले?
कधी?
काल झाला इथं बॉम्बे मध्ये.
लग्नाला पत्रिका नाही दिली तुम्हाला?
फोन केला नाही. मग कसं येणार आम्ही?
तर मम्मी बघा आता कापते सुरमई.
मी सांगितलं तुम्हाला.
माहिती असेल तर.
200ला वाटा.
200ला वाटा आहे, 500ला किलो ताई. 200ला वाटा.
हा हा ताई, तो 1300ला देणार आणि 1250, 1200-1200ला.
अरे बापरे.
ताज्याची आहे ना,
सुरमया बघा आता कापताय कशी निघते ती.
पॅकिंग वाले नाही. अरे रोहित, दारवाला कापी कर.
अरे धार लावलेलं काटा घे ना, ते का तिथं इथं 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 या दोन हा ती घे.
हे पापलेट कशी
पापलेट दादा हे 1200. या जाऊन.
येत आहे ते कस्टमर.
नाही कापायचं
कापायचं आता, कापायचं.
काप नाही. आणली मच्छी आज उशीर आले. अजून 15-20 दिवस मध्ये खात नाही का? खात नाही.
रविवारी खायचं श्रावण मध्ये.
मग आणि मग
पीस बघा गाईस, सुरमईची किती भारी आहे. काजू कतली सारखी पीस आहे, मस्त.
200ला वाटत, 500ला किलो.
त्या दिवस गाईस सर्व पॅकिंगची मच्छी असते, पण मम्मीने चांगल्या क्वालिटीची आणलेली आहे मच्छी. गुजरातचा माल आहे, गुजरात जामनगर त्या साईडचा माल आहे. सर्व तेवढा माल दिसतोय ना सर्व. तुम्हाला थोड्या वेळाने सर्व मच्छीचा टूर देतो, एकदा सांगतो काय प्राइस आहे आज मच्छीची. हे बघा यांची कोळंबी, मामी त्यांची कोळंबी द्या ती.
तुला बऱ्याच दिवसांनी आले.
गाईस कुप्याचे पीस बघा किती भारी आहे, एकदम मोठा कुपा आहे मस्त.
ऐसा काटू
कोळंबी 200 ला वाटा, 500 ला किलो.
और दो करू.
नहीं नहीं करना, वो
1300 किलो ते घेतले.
बस.
बस.
तुम्हाला काय देऊ?
एक पीस नहीं, मतलब एक राउंड काट के ऐसा ना, चार पीस है, गिना सकते हो.
होएगा तो
चार पीस गिनेगा तो नहीं तो खरी के नहीं बात.
नहीं नहीं होएगा.
हा 1200 देत आहे ना, मोठा पॅकिंगच्या सुरमई आहे ना, त्याच्यामुळे मच्छी थोडी आपलं रेट जास्त आहे.
बाद में खरी के नहीं बात.
ते फ्रोझन वाली असते ना कडक बर्फातली, ती वाली नाही, त्याच्यामुळे थोडं रेट जास्त आहे आपलं.
ज्यादा छोटा नहीं करना.
नहीं चलेगा, आप बोलेगा तो वैसा ही काटेगा.
मम्मी हजारला मागता एवढी सुरमई.
दे ना 1100 लगेच.
अरे ती तिघातली बोललो मी कुठली पण.
दे दे दे.
गाईस बघा सुरमई दिली 1000 रुपयाला.
तो कुपा बाजूला ठेवा, तिला पाहिजे तो.
हे बाजूला ठेवा कुपा, आता तो कस्टमरला पाहिजे, ठेवून त्या साईडला तिकडं.
अगं बाई, काय घेते बाई, नाही हे ना आता हे
तर गाईस मम्मी बघा आता पापलेट कापते. 1200ला 4 पापलेटा बसल्या त्या, सॉरी 1300ला 4 आहे बघा, ते 3 आणि इकडे एक.
200 पण नाही येत आहे. ताई, 480 रुपये माझी खरेदी आहे न्या. त्याचा काटा मारला असेल, वजन ते 50 ग्राम पैसे घेतले, आमच्याकडे 100 ग्राम आहे.
बघा किती ताजी फ्रेश पापलेट आहे, कडक एकदम.
काही भाव
बघा गाईस पापलेटचे अंडे, हे पण चांगले असतात खायला, मस्त लागतात. तर गाईज आज मम्मीनी भरपूर मच्छी आणली होती, गर्दी होती जास्त, तर तुम्हाला मी मच्छीचा टूर नाही देऊ शकलो. तर टूर देतो मच्छीचा. हे बघा कोळंबी, लालवाली कोळंबी पण आणली आहे बघा गाईज, 500ला किलो. ही लाल कोळंबी आहे, ही आपली दर्यातली कोळंबी आहे, वेगळी संपली बघा थोडी, त्यात पण पापलेटा पण टाकलेल्या आहेत मी. इकडे बघा कोळंब्या सर, लाल कोळंबी, व्हाईट कोळंबी, बांगड्यात बघा 500ला किलो, 1300 किलो पापलेट. 500ला जोडी आहे, 350ला एक आहे, 300ला येणार. हे 1200 किलो 1000 असतात. हे 1000ला, 900ला, 800ला रावस एक.
पापलेट 1350 1 किलो
सुरमई बघा तिकडं 1300, 1200, 1000.
अजून एक टाका अर्धा किलो.
एवढी सर्व मच्छी आहे गाईज आपल्याकडे बघा. हा बघा शाळेत जायसाठी 9 वाजापासून आलेलं आहे. 9 वाजेपासून आलेलं आहे ना तू? काय खाल्लं सकाळी? अंडे पाव. अरे वा. आणि गाईज मी आज सकाळी भरपूर लवकर आलेलो आहे, 7:30-8ला आलेलो मी. आणि मम्मी 10 वाजता आलेली मच्छी घेऊन. मी आज लवकर आलो, सर्व टप फळं व्यवस्थित लावलेला, पाणी बिणी भरून ठेवलेलं. मम्मी आली, सर्व मच्छी काढली, फटाफट लावली फळ्यावरती. आणि आता थोडं फ्री झालो. तर आता बघू शकताय थोडंफार कस्टमर आहेच. तर मी विकतो मच्छी आणि ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. गाईज भाऊ बघा कसा मच्छी विकते आरामात खुर्चीवर बसून. ए, काय ते खेकडा, अरे जिवंत आहे. हे बघा गाईस खेकडा. ए खेकड्या, अरे ते 2-3 पाय तुटलेले. पकड त्याला, पकड पकड, नाही जावत. तिची नागी तुटली आहे, नागी तुटली त्याची, पकडता पकड. हे नको. तर गाईस मम्मी बघा आता रावस कापते. बघा पीस बघा गाईस किती भारी रावस, बर्फी वाले पीस आहे, बर्फी.
बांगडा आहे 250ला अर्धा किलो.
काय पाहिजे?
बोला, काय सगळी मच्छी काय पाहिजे नाव सांगा. बोंबील कुठली मच्छी ताजी?
500ला किलो आहे, 200ला वाटा आहे ते.
अरे आहे
नाही सुट्टे.
बोला काही
तर गाईस तुम्ही आता बघू शकताय मार्केट पूर्ण खाली झालंय. आता बंद करताय सर्व आपले दुकान हळूहळू. आता आपण पण थोडे मच्छी घेतोय घरी खायला मम्मी ते. तर बर्फ आला बघा, 500 रुपयाचा बर्फ आहे गायचा एवढा टब भरलेला. तर आता आम्ही दुकान बंद करतो आणि जाणार घरी. पहिला आंघोळ करणार मी. जाम पूर्ण मच्छीचा वास येतो अंगाचा. घरी जाऊन आंघोळ करायचं, जेवण करायचं, झोपून जायचं. तर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि खूप खूप शेअर करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.